नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपण जिथे म्हणजे ज्या परिसरात राहतो त्या परिसरातील देवी देवतांचा मान सन्मान कसा करायचा व का करायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आपल्या परिसरातील ज्या काही ग्रामदेवता असतील, म्हणजे आपल्या परिसरात जे काही देव देव असतात, देवीचं मंदिर म्हणा किंवा देवाचं मंदिर म्हणा, तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी त्या देवाच्या मंदिरात किंवा त्या देवीच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. त्यांना आपले ग्रामदेवता असं आपण म्हणतो. तर त्या मंदिरात जायचं आहे अमावस्येच्या दिवशी आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक नागिलीच्या पानावर एक रुपया दक्षिणा ठेवायची आहे. त्या दक्षिणेवर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे आणि त्याचबरोबर त्या नागिलीच्या पानावर तुम्हाला एक खारीक ठेवायची आहे आणि भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. ते पान तुम्हाला कशा पद्धतीने ठेवायचं आहे, तर त्या पानाचा देठ दक्षिण दिशेला आला पाहिजे अशा पद्धतीने ते पान तुम्हाला त्या देवी मातेच्या किंवा त्या देवाच्या चरणापाशी ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक श्रीफळ आणि एक पुष्प हातात घेऊन असं दोन्ही हातांमध्ये पकडून त्या देवतेसमोर तुम्हाला मनोमन अशी प्रार्थना करायची आहे की मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून त्यांनी दिलेल्या आज्ञेनुसार हे देवा, मी तुमचा आज मान सन्मान करत आहे. आणि त्या देवाला मनोमन तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हा मान सन्मान के मा मी जो काही मान सन्मान करत आहे तो मान सन्मान तुम्ही स्वीकारून घ्या व माझ्या जीवनातील जे काही संकटे असतील, ज्या काही अडचणी असतील त्या पूर्णपणे दूर करा. असं म्हणून तुम्ही तो नारळ, ते श्रीफळ त्या देवतेच्या चरणापाशी अर्पण करा. बघा, हा जर उपाय तुम्ही केला ना तर तुमच्या जीवनातील म्हणजे जे काही बरेच संकट म्हणजे बऱ्याच अशा अडचणी असतात आपल्या, तर आपण जर अशा ग्रामदेवतेचा मान सन्मान प्रत्येक अमावस्येला जर करत आलो ना तर आपल्या जीवनातील बरीचशी संकट आणि बऱ्याचशा अडचणी आपोआप कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या परिसरातील ग्रामदेवतेचा मान सन्मान करणं अतिशय गरजेचं आहे. सध्याच्या परिस्थितीत अनेक प्रकारचे व्हायरस आजार प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन पोचतायत आणि या अशा आजारांपासून आपल्याला जर आपलं संरक्षण करून घ्यायचं असेल तर आपल्याला आपल्या परिसरातील जे काही ग्रामदेवता आहे त्या ग्रामदेवतांचा अशा पद्धतीने मान सन्मान हा केलाच गेला पाहिजे, जेणेकरून अशा आजारांपासून सुद्धा आपलं पूर्णपणे या ग्रामदेवता संरक्षण नक्कीच करतात.
जर तुम्हाला कुठलीही ग्रहपीडा असेल किंवा तुम्हाला जर शनीची पीडा असेल तर अशा वेळेस तुम्हाला दर शनिवारी मारुतीच्या मंदिरात जायलाच हवं व मारुतीचं दर्शन घ्यायलाच हवं. त्याचबरोबर मारुतीच्या मंदिरात जाताना तुम्ही जर एखाद्या मातीच्या पंतीत ती पंती पूर्णपणे तेलात भरली तेलाने भरलेली असावी व त्या तेलामध्ये जर तुम्ही तुमचा चेहरा पाहिला आणि ते चेहरा पाहिलेलं तेल जर तुम्ही दर शनिवारी मारुतीच्या मंदिरात जळत असलेल्या दिव्यामध्ये ते तेल ओतून दिलं तर त्याच्याने सुद्धा तुमची जी काही ग्रहपीडा असते आणि त्याचबरोबर जी काही शनिपीडा असते ती पूर्णपणे संपुष्टात येते. त्याच्यामुळे तुम्हाला हे जर तुम्ही छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच तुमच्या जीवनातील अनेक प्रकारच्या समस्या ज्या की ग्रहांमुळे निर्माण होत्या त्या नक्कीच पूर्णपणे संपुष्टात येतील. तसेच घरातील जी मेन स्त्री असते तिने काय करायचं आहे, प्रत्येक मंगळवारी आणि प्रत्येक शुक्रवारी देवीच्या मंदिरात जाऊन एक दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ वाचायचा आहे व देवीचं दर्शन घ्यायचं आहे. असं जर त्या स्त्रीने प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी जरी केलं तरी तिच्या घरातील पुष्कळ अशी जी काही कामं रखडलेली कामं असतात ती कामं आपोआप मार्गी लागतील व त्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहील. त्याचबरोबर घरातून अलक्ष्मी निघून जाऊन घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल व कुलदेवीचा कुलदेवीची सुद्धा कृपा त्या घरावर कायमस्वरूपी राहील. स्वामी भक्तांनो, हा उपाय आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे आणि आपल्या जीवनातील जर बरीच बऱ्याच अडचणी तुम्हाला कमी करायच्या असतील, तुमच्यावर कुठलंही संकट येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल, तुमचं विविध आजारांपासून जर तुमचं संरक्षण व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला आपल्या ग्रामदेवतांचा मान सन्मान करणं तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.